स्वागत आहे आपल्या सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण चौदा सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, I M D World Talent Rank दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे त्रेसष्टवे. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. वर्ल्ड टॅलंट रँक दोन हजार पंचवीसमध्ये भारत सदुसष्ट देशांपैकी त्रेसष्टव्या स्थानावर आहे आणि स्कोर आहे छत्तीस पॉईंट शून्य सहा. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान अठ्ठावन्नवे होते. यंदा तो पाच स्थानांनी घसरला आहे. तर पहिले स्थान स्वित्झर्लंडचे आहे, दुसरे स्थान लक्झमबर्गचे आहे आणि तिसरे स्थान आइसलँडचे आहे. आशिया प्रशांत क्षेत्रात पहिले स्थान हाँगकाँगचे आहे. देशातील प्रतिभा आकर्षण, विकास आणि टिकवून ठेवण्याची क्षमता या आधारावर रँक ठरवली जाते. यात शिक्षण, कौशल्य, रोजगार संधी, जीवनमान आणि आर्थिक वातावरण यांचा विचार केला जातो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनले आहेत? योग्य उत्तर आहे सुशीला कार्की. डिटेलमध्ये समजून घेऊ. नेपाळच्या इतिहासात पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून सुशीला कार्की यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेपाळच्या अंतरिम पंतप्रधानपदाची शपथ घेतली आहे. सुशीला कार्की या नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या माजी मुख्य न्यायाधीश आहेत आणि त्या या पदावर असलेल्या पहिल्या महिला होत्या. त्यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा या कालावधीत मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला होता. त्यांच्या नियुक्तीला जेन झेड या तरुणांच्या आंदोलनाचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या आंदोलनामुळे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिला आणि संसद विघटित करण्यात आली होती. नवीन निवडणुका पाच मार्च दोन हजार सव्वीस रोजी होणार आहेत. तोपर्यंत त्या हंगामी पंतप्रधान म्हणून काम पाहतील. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, I I am अहमदाबादने आपल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कॅम्पसचे उद्घाटन कोणत्या देशात केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे दुबई, यू ए ई. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय व्यवस्थापन संस्थान अहमदाबाद म्हणजे I I am अहमदाबादने आपला पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस दुबई, संयुक्त अरब अमिराती येथे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू केला. हा कॅम्पस दुबई इंटरनॅशनल अकॅडमिक सिटीमध्ये स्थित आहे. याच्या उद्घाटन समारंभात दुबईचे क्राऊन प्रिन्स शेख हमदान बिन मोहम्मद बिन राशिद अल मक्तूम, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि भारताचे युएईमधील राजदूत सुजय सुधीर उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय कॅम्पसचा उद्देश भारतीय व्यवस्थापन शिक्षणाचा जागतिक स्तरावर विस्तार करणे आहे.
त्याचप्रमाणे I I T मद्रासने आपला पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस झांझिबार, तंजानिया येथे सुरू केला आहे. I I T दिल्लीने आपला पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस अबुधाबी, युएई येथे सुरू केला आहे. तसेच अमेरिकेच्या United States Institute of Technology या संस्थेने भारतात आपले पहिले कॅम्पस मुंबई, महाराष्ट्र येथे सुरू करण्याची योजना जाहीर केली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानचा शुभारंभ कोणत्या शहरातून करणार आहेत? योग्य उत्तर आहे इंदोर. सविस्तर समजून घेऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंदोर, मध्य प्रदेश येथून स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान सुरू करणार आहेत. हे अभियान त्यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू होऊन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला महात्मा गांधी जयंतीला संपेल. या अभियानाअंतर्गत देशभरात महिलांसाठी पंचाहत्तर हजार आरोग्य शिबिरे आयोजित केली जातील. तसेच याच दरम्यान आठव्या राष्ट्रीय पोषण महिन्याची सुरुवात होईल, जे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान हे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे राबवले जात आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री कोण आहेत? जे पी नड्डा. तर महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री हे प्रकाशराव आबिटकर आहेत. ओके, आणि आपला कंटेंट, प्रश्न क्वालिटी आणि माझी मेहनत आपल्याला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला शेअर करत चला, जेणेकरून आपल्या व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आज आपलं लाईकचं टार्गेट सहाशे आहे, तर कंप्लीट करा. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. भारतीय सैन्याने संवेदनशील माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी कोणत्या स्वदेशी मोबाईल प्रणालीचा वापर सुरू केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संभव. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय लष्कराने संभव म्हणजे Secure Army Mobile Bharat Version नावाचे एक स्वदेशी विकसित केलेले सुरक्षित संवाद प्रणाली वापरायला सुरुवात केली आहे. ही प्रणाली ऑपरेशन सिंदूर दरम्यान वापरली गेली आहे, ज्यात लष्कराने व्हॉट्सॲपसारख्या परदेशी प्लॅटफॉर्मचा वापर बंद करून संभव वापरणे सुरू केले आहे. या प्रणालीमध्ये एम सिग्मा नावाचे ॲप समाविष्ट आहे, जे दस्तऐवज, चित्रे आणि व्हिडिओ सुरक्षितपणे शेअर करण्यासाठी वापरले जाते. संभव प्रणाली पाच जी तंत्रज्ञानावर आधारित असून मल्टीलेअर एन्क्रिप्शन आणि सायबर हल्ल्यांपासून संरक्षण प्रदान करते. ही प्रणाली भारतीय संरक्षण क्षेत्राच्या आत्मनिर्भरतेला प्रोत्साहन देते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. जागतिक प्रथमोपचार दिवस दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तेरा सप्टेंबर. स्पष्टीकरण पाहू. जागतिक प्रथमोपचार दिवस हा आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस व रेड क्रिसेंटच्या पुढाकाराने दोन हजार साली सुरू करण्यात आला होता. हा दिवस सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी दरवर्षी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये तो तेरा सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला आहे. या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट सामान्य लोकांमध्ये प्रथमोपचाराचे महत्त्व पटवून देणे आणि आपत्कालीन परिस्थितीत त्वरित मदत करण्याचे कौशल्य वाढवणे आहे. दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे प्रथमोपचार आणि हवामान बदल, इंग्लिशमध्ये First Aid and Climate Change. Okay, नंतरचा प्रश्न आहे.
प्रश्न सातवा. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी भारताचे पहिले विदेशी अटल नवाचार केंद्राचे उद्घाटन कुठे केले? योग्य उत्तर आहे अबुधाबी. डिटेलमध्ये समजून घेऊ. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी भारताचे पहिले विदेशी अटल नवाचार केंद्राचे I I T Delhi Abu Dhabi campus, U A E येथे उद्घाटन केले. हे केंद्र नीती आयोगच्या अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत स्थापन झाले असून विद्यार्थ्यांना व स्टार्टअप्सना जागतिक पातळीवर संशोधन आणि नाविन्य यासाठी प्रोत्साहन देईल. यामुळे भारत आणि युएईचे शैक्षणिक व तांत्रिक सहकार्य अधिक दृढ होणार आहे. हे केंद्र भारतीय विद्यार्थ्यांना ग्लोबल इनोव्हेशन इकोसिस्टममध्ये सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून देईल. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. I C सीने महिला विश्वकप दोन हजार पंचवीससाठी कोणते अभियान जाहीर केले आहे? योग्य उत्तर आहे will to win. डिटेलमध्ये समजून घेऊ. I C C महिला विश्वकप दोन हजार पंचवीस भारतात आयोजित होणार असून उद्घाटन सामना भारत आणि श्रीलंका दरम्यान होणार आहे. हा सामना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुवाहाटी येथे आयोजित करण्यात आला आहे. I C सीने दोन हजार पंचवीसच्या विश्वकपसाठी will to win हे विशेष अभियान जाहीर केले आहे. या अभियानाचा उद्देश महिला क्रिकेट अधिक लोकप्रिय करणे, खेळाडूंची जिद्द आणि मेहनत अधोरेखित करणे आहे. महिला क्रिकेट दोन हजार पंचवीसचे हे तेरावे संस्करण आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. स्पष्टीकरण समजून घेऊ. ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन अकरा ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे करण्यात आले होते, ज्यामध्ये भारताच्या पांडुलिपी वारशाचे संरक्षण, जतन व डिजिटायझेशन यावर भर देण्यात आला होता आणि यासाठी ज्ञान भारतम मिशन अंतर्गत चारशे त्र्याऐंशी कोटींचा निधी सरकारने उपलब्ध केला असून ज्ञान भारतम पोर्टल हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉन्च केले आहे. या पोर्टलमुळे देशातील पांडुलिपी व हस्तलिखित वारसा डिजिटाईज करून लोकांसाठी उपलब्ध होणार आहे. दोन हजार पंचवीसची या परिषदेची थीम होती Reclaiming India's Knowledge Legacy Through Manuscript Heritage. Okay, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दहावा. एन I R F दोन हजार पंचवीसच्या ओव्हरऑल श्रेणीत कोणत्या भारतीय संस्थेने पहिला क्रमांक मिळवला आहे? योग्य उत्तर आहे I I T Madras. स्पष्टीकरण समजून घेऊ. एन I R F म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क दोन हजार पंचवीसच्या ओव्हरऑल श्रेणीत पहिल्या स्थानावर I I T Madras आहे. ही संस्था सलग दहाव्या वर्षी या श्रेणीत अव्वल स्थानावर आहे, ज्यामुळे तिच्या शैक्षणिक गुणवत्ता, संशोधन, नाविन्य आणि सामाजिक योगदानाच्या बाबतीत सातत्यपूर्ण उत्कृष्टता सिद्ध होते. N I R F ranking दोन हजार पंचवीसच्या अन्य कॅटेगरी समजून घेऊ. एन I R F दोन हजार पंचवीसच्या युनिव्हर्सिटी श्रेणीत पहिल्या स्थानावर भारतीय विज्ञान संस्थान, बंगळुरू आहे.
कॉलेज श्रेणीत पहिल्या क्रमांकावर हिंदू कॉलेज दिल्ली आहे. इंजिनिअरिंग श्रेणीत पहिल्या क्रमांकावर I I T Madras आहे. लॉ श्रेणीत पहिल्या क्रमांकावर National Law School of India University, Bengaluru आहे. मेडिकल श्रेणीत पहिल्या क्रमांकावर एम्स दिल्ली आहे. रिसर्च इन्स्टिट्यूशन्स श्रेणीत पहिल्या क्रमांकावर भारतीय विज्ञान संस्था बंगळुरू आहे आणि मॅनेजमेंट श्रेणीत पहिल्या क्रमांकावर I I am Ahmedabad आहे. Okay, all clear? धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.